तर रामकृष्ण हरी मंडळी, मी तुमचा लाडका Sharad Sonawane. तर तुमचं स्वागत आहे आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, तर मंडळी आपण आज मक्कावर फवारणी करणार आहे. तर तुम्ही बघू शकतात माझ्या हातात आहे हे आहे फ्युजन आणि हे आहे सिक्वेल झिंक. याने मक्का पिवळी असेल तर हिरवीगार होते, क्वालिटीवर येते. तर आपण दोन झाकणं टाकणार आहोत झिंकचे, तुम्ही बघू शकतात. आणि पुडीतले पावडर आहे, फक्त एक झाकण टाकणार आहे. आता आपण लगेच पाणी टाकलं, पिचकारी आपण टाकीवर ठेवली आणि आपण आता खांद्यावर घेणार आहे. आता आपण मारायला सुरुवात करणार आहे. तर तुम्ही बघू शकतात आपण मक्कावर फवारणी मारायला सुरुवात केली आहे. तर मंडळी भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद मंडळी.